कारण बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी जी लोक आहेत ती वेगवेगळ्या प्रायोजित हेतूने सुद्धा जातात. मी जसं म्हटलं ना की मनोज जरांगे पाटील एक जेन्युइन आंदोलन लढत आहेत, तर जेव्हा ते काही भूमिका मांडतील तेव्हा ती भूमिका निश्चितपणे आपण महत्वाची मानू आणि त्या भूमिकेतला अनुसरून आपण काही प्रतिक्रिया द्यावी. मात्र मराठ्यांचं, धनगरांचं असेल, मुस्लिमांचं असेल, तेव्हा ती आंदोलनं एक हाती एकमुखी चालतात तेव्हा ती जास्त प्रभावी ठरतात. ती एक हाती एकमुखी राहावी, ती स्कॅटर्ड होऊ नये आणि स्कॅटर्ड याच्यावर आपण भाष्य पण करू नये.
मात्र जरांगे पाटील म्हणाले की उद्धव ठाकरेंनी मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, याविषयीची जी भूमिका आहे ती स्पष्ट करा. तुमची काय आहे?
आम्ही भूमिका फार स्पष्ट आहे. लोकसभेचं अधिवेशन ज्या सुरू झालं त्याच्या पहिल्याच दिवशी पक्षाच्या वतीने मी पुण्यात पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेत जे सांगितलं तेच पुन्हा आज इथे सांगते. आरक्षण हा प्रश्न घटनेच्या तिसऱ्या प्रकरणाशी संबंधित आहे आणि घटनेच्या तिसऱ्या प्रकरणात फक्त फक्त हा पार्लमेंट गव्हर्नमेंटला नाही. त्यामुळे जर भाजपाची खरंच नियत असेल आरक्षणाचा हा गुंता सोडवण्याची, तर भाजपने आत्ता लोकसभा अधिवेशनामध्ये प्रस्ताव मांडावा आणि त्या प्रस्तावावर शिवसेनेचे खासदार काय भूमिका घेतात हे बघावं, मग आम्हाला काय ते बोल लावावे. आम्ही वारंवार सांगतो की भाजपची नियत असेल तर भाजपने लोकसभेत प्रस्ताव आणावा, सर्वमान्य तोडगा काढावा.
असं असेल
कुठल्याच समूहावर, ओबीसी असेल, मराठा समुदाय असेल, कुठल्याच समूहावर अन्याय न करता सर्वमान्य तोडगा काढणारा एक प्रस्ताव भाजपने मांडावा.
ओबीसीतून आरक्षण मिळावं या भूमिकेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
मी पुन्हा पुन्हा म्हटलं, माझ्या प्रतिक्रियेवर चालतंय सगळं. माझ्या प्रतिक्रियेवर, माझी प्रतिक्रिया फडणवीसांना चालते का हे मला पहिल्यांदा विचारायचं. मला असं म्हणायचं की फडणवीसांनी राजीनामा द्यावा, गेले 2.5 वर्ष झालं मागते. जर माझी प्रतिक्रिया इतकी महत्वाची असेल तर फडणवीस साहेब माझ्या म्हणण्यावर जर चालणार असतील तर तुम्ही पहिल्यांदा राजीनामा द्या. बघा जमते का?
असं असेल तर जर आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो केंद्राच्याच अखत्यारीत असेल तर मनोज जरांगे पाटील इतके दिवस राज्य सरकारच्या नावाने आंदोलन करतात ते चुकीचं आहे का?
अजिबात नाही, अजिबातच नाही. उलट सरकार पक्षातल्या लोकांनी एक रिझोल्युशन पास करावं लागतं आणि हे रिझोल्युशन पास करून स्टेट असेंब्लीने ते पार्लमेंटला द्यावं लागतं. त्यावर का काम करत नाहीत फडणवीस साहेब? मला असं वाटतं की फार अभ्यास आहे ना त्यांचा, चाणक्य आहेत ना, योगी है तो मुमकिन है ना, मग करावं त्यांनी ते काम.
एक शेवटचं घ्या. आणि मनसेचे प्रवक्ते ते असं 70,000 कोटीचा घोटाळा नुसते पार नाही तर महाराष्ट्रात चुना लावला त्यांनी. असं मला नरेंद्र म्हणाले आहे. तरी घासलेट चोर वर तोंड करून आम्हाला सुपारीबाज बोलतोय असंही ते म्हणाले.
काय हे इतके महत्वाचं येतं का हो? काय आपण कुणावर बोलावं? आणि जसंही बंद पडलेलं इंजिन यार्डामध्ये जे आहे ते राहू देत की पार्क करून, पुन्हा कशाला आम्ही त्याच्यात काय बोलावं?
ठीक आहे.